मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life Catalyst Private Limited या आमच्या कंपनीतर्फे आम्ही व्यावसायिकांसाठी, स्मॉल अँड मिडियम उद्योजकांसाठी असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असतो. त्यामधलं one of the key factors किंवा key training factors is finance. कारण एक लक्षात घ्या मित्रांनो, आज फायनान्स हा जो आहे हा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला शिकवला जातो, तो कुठल्याही करिक्युलमचा पार्ट नाही आहे. आणि आज आपण पर्टिक्युलरली या व्हिडिओमध्ये जे ॲड्रेस करणार आहोत ते म्हणजे पॉवर ऑफ एक्सपेन्सेस. तुम्ही खरे खर्च जो आहे त्याची ताकद समजून घेणं फार आवश्यक आहे. आणि the key sentence is that की रिच पीपल, त्यांचा जो खर्च असतो, श्रीमंत लोकांचा जो खर्च असतो त्यांना अधिकाधिक श्रीमंत बनवतो. पुअर अँड मिडल क्लास जो खर्च करतो त्याच्यामुळे ते अधिकाधिक कर्जबाजारी होत राहतात, अधिकाधिक ते पुअर अँड मिडल क्लास राहण्याची तयारी ठेवत असतात. आता हे कसं ते समजून घ्यायला हवं की आपणच बघायला हवं आपले खर्च कशासाठी होतात. जर आपण जनरली पाहिलं तर जे श्रीमंत लोक आहेत किंवा ज्यांना आपण रिच क्लास म्हणतो त्यांचे जे एक्सपेन्सेस असतात किंवा ज्यांच्या जे काही पैसे खर्च करण्याच्या सवयी असतात त्या सवयी त्यांना अधिकाधिक रिच बनवतात. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर अंबानींचं परवाच आपण लग्न पाहिलं, 1250 कोटी वगैरे त्यांनी खर्च केला. आपण खर्चाचा विषयी बोललो, पण त्या खर्चातून त्यांनी जे काही मिळवलं ते आपल्याला बघायला हवं. त्यांनी त्यांचा ब्रँड एस्टॅब्लिश केला, जगभर त्या रिलायन्स नावाच्या ब्रँडचं त्यांनी व्हॅल्युएशन वाढवलं, त्यामधून त्यांनी खर्च केला, पण त्या खर्चाने त्यांना अधिक श्रीमंत बनवलेलं आहे. म्हणजे अगदी आपल्या कॉमन भाषेत म्हणायचं, त्यांना आलेले गिफ्ट जरी मोजले तरी ते कुठले कुठे. आणि त्यांनी जी स्ट्रेंथ दाखवली ना लोक बोलून, त्यांनी त्यांची ब्रँड व्हॅल्यू कित्येक पटीने वाढली आहे मित्रांनो. वेराज आपल्याकडे गावाखेड्यामध्ये मी कित्येक लोक कर्जबाजारी होऊन लग्न करतात, 5-5, 6-6 हजार लोक जेवायला असतात, कोणीच कोणाला ओळखत नाही आणि शेवटी त्याला पुढचे कित्येक दिवस ते कर्ज फेडण्यामध्ये जातात. हे अगदी कॉमन उदाहरणं झाले. पुअर अँड मिडल क्लासचा सगळा वेळ जो आहे तो कर्ज घेण्यामध्ये आणि ते कर्ज फेडण्यामध्येच जातो. They are unpaid employees of some bank. Whereas rich लोक जे कर्ज घेतात ते सुद्धा त्यांचे व्यापार वृद्धीसाठी घेतात, त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, प्रॉपर्टीज जमा झाले पाहिजे यासाठी घेतात. So we must understand the power of expense. आपण आपल्या खर्चाला कशासाठी वापरतो हे आपल्या नीट लक्षात घ्यायला हवं. आणि तुमच्यासाठी तुमचा पैसा कामाला लागतोय का तुमच्या खर्चामुळे हे तुम्ही नीट लक्षात घ्यायला हवं. कारण तुम्ही जो काही पैसा वापरताय, तुम्ही जो पैसा यूज करताय, that should be put in some multiplication mode, जे रिच क्लासचं वैशिष्ट्य असतं.
They invest more and more in asset column. त्यांचं सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट हे ॲसेट कॉलमला असते. वेअरॲज पुअर अँड मिडल क्लासचा जो असतो तो जास्तीत जास्त जो खर्च असतो तो हा लायबिलिटी कॉलमला असतो. त्या अशा गोष्टी विकत घेतात ज्यामुळे त्यांचा खर्च वाढतात. ते गाड्या विकत घेतात, घरं बांधतात, त्यानंतर अशा काही वस्तू, गॅजेट्स वगैरे घेऊन ठेवतात की ज्याच्यामुळे त्यांचा खर्च अजून वाढत जातो. वेअरॲज रिच कम्युनिटी जी आहे ते पैसे असे इन्व्हेस्ट करतील की ज्यामधून त्यांचा पैशाचा अजून एक फ्लो चालू होईल. याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे मित्रांनो की आपल्या घराघरामध्ये पैशाविषयी बोललंच जात नाही, पैशाविषयी एज्युकेशनच दिलं जात नाही, पैशाविषयी शिकवलंच जात नाही. इनफॅक्ट मुलं वयात येईपर्यंत त्यांना पैशाविषयी काय बोलायची गरजच नाही असं आईवडील समजतात. त्यांच्यासोबत ॲसेट्स, लायबिलिटी, इन्व्हेस्टमेंट्स वगैरे बोलतच नाही किंवा ते अजून लहान आहेत या भावनेतून त्यांना ट्रीट केलं जातं. Whereas this is the age they must understand the difference between assets and liability. त्यांना फायनान्स या वयातच कळालं पाहिजे, तरच ते त्यांच्या खर्चासाठी जबाबदार व्यक्ती म्हणून पुढे जीवन जगतील. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं वाढत आहेत त्या लहान मुलांना फायनान्शियल नॉलेज देणं ही तुमची जबाबदारी आहे आणि तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते घेणं तुमची जबाबदारी आहे. अदरवाईज होईल काय माहिती का, ती मुलं चुकांमधून शिकतील आणि प्रत्येक वेळी चुकांमधून शिकणं हे शहाणपणाचं लक्षण नाही आहे मित्रांनो, कारण चुकांमधून शिकणं पैसा आणि वेळ या दोन्हीचाही घातक असतं. त्यामुळे आपण पॉवर ऑफ एक्सपेन्स नीट लक्षात घ्यायला हवा की आपण खर्च जो करतो तो आपल्याला श्रीमंत बनवण्याकरता करतो का इतरांना श्रीमंत बनवण्याकरता करतो. जसं आम्ही संभाजीनगरमध्ये दरवर्षी, संभाजीनगर हे गाव असं आहे की इथे जास्तीत जास्त नोकरदार वर्ग आहे. दिवाळीच्या वेळेस इथे पेपरमध्ये एक कॉमन बातमी असते की कामगारात बोनसचं वाटप, व्यापारात आनंदाचं वातावरण. कारण व्यापाऱ्यांना माहिती असतं पैसा न सहन होणारी ही कम्युनिटी पैसा मिळाल्या मिळाल्या खर्च करण्याकरता येणार आहे, कारण त्यांच्यासाठी पैसा आला म्हणजे खर्च झालाच पाहिजे. तो मल्टिप्लाय होण्याच्या दृष्टीने ते विचारच करत नाही. त्यांचे खर्च त्यांना श्रीमंत बनवण्याच्या ऐवजी त्याच स्टेजला ठेवून किंवा त्यापेक्षा खाली कसं आणता येईल ह्या पद्धतीने मॅनेज केलेले असतात. याचं एकच कारण आहे, फायनान्शियल लिटरसी नसणे. त्यामुळे या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला एक कॉमन व्यक्तीला किंवा तुमच्यातल्या प्रत्येकाला मी आवाहन करू इच्छितो की खरंच तुम्ही विचार करून बघा, तुमचे खर्च तुम्हाला श्रीमंत बनवत आहेत की तुमच्या खर्चामुळे तुम्ही इतरांना श्रीमंत बनवताय आणि स्वतःला गरीब बनवताय.
कदाचित तुमच्या फायनान्समध्ये फरक पडेल. मित्रांनो, आज इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये तुमचं मतं पण कळवा, so that we can take different topics. नमस्कार.